ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला.
कामोठे कॉलनी फोरमकडून उमेदवारांची घोषणा. पनवेल महापालिका निवडणुकीला वेग. आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कामोठे कॉलनी फोरमने आपल्या उमेदवारांची अधिकृत घोषणा केली असून स्थानिक राजकारणात या घडामोडीमुळे मोठी चर्चा सुरू झाली आहे. फोरमची स्थापना माजी नगरसेविका लीना अर्जुन गरड यांनी खारघर येथे केली होती. त्यानंतर कामोठे येथे संघटनेचा विस्तार करत जनतेच्या प्रश्नांवर लढण्यासाठी फोरम अधिक बळकट करण्यात आला. कामोठ्यात पार पडलेल्या भव्य निर्धार मेळाव्यामध्ये फोरमचे अध्यक्ष श्री मंगेश आढाव यांनी सर्व 11 उमेदवारांना व्यासपीठावर आणत घोषणा केली. मोठ्या संख्येने जमलेल्या नागरिकांच्या साक्षीने उमेदवारांनी आपले मनोगत मांडत जनतेसमोर आपली दृष्टी स्पष्ट केली. प्रभागनिहाय उमेदवार: प्रभाग 11 ॲडव्होकेट समाधान काशीद, पोपट आवारी, उषा किरण शिंगे. प्रभाग 12 बापू साळुंखे, अनिल पवार, श्री गीता श्रीकांत कुडाळकर, सौ मुक्ता कैलास घुगे. प्रभाग 13 मंगेश आढाव, जयश्री झा, निलेशजी आहेर, शुभांगी अरुण जाधव. मेळाव्यास कामोठे परिसरातील नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवर भव्य प्रमाणात उपस्थित होते.
उमेदवारांना मी स्टेजवर निमंत्रित करतो. त्यांनी स्टेजवर यायचं आहे. गीता कुडाळकर मॅडम.
कामोठा ग्रामपंचायत मध्ये राहत होतो. मला वाटतं 2017 पूर्वी या ठिकाणी जमलेले माझे बांधव, बरेच बांधव या ठिकाणी राहत असतील.
तुमचं काम करणार तर कोणतं करणार? गेल्या 8 वर्ष तुम्ही कुठे होता? गेल्या 8 वर्ष तुम्ही कुठे होता?
आपल्याला आपल्या स्वतःसाठी, आपल्या स्वतःच्या सोसायटीसाठी सगळ्यांनी पुढे येणं गरजेचं आहे. आपल्यापैकी बरेच लोक व्हॉट्सअप ग्रुपवर चॅट करतात.
माझ्या आपल्यातले काही लोक काय झाले पाहिजेत, पालिकेत गेले पाहिजेत, ज्यांना ह्याची झळ पोचते खऱ्या अर्थाने.
सिडकोला माहिती होतं. मग त्या नियमाने त्या सगळ्या घरांना लागणाऱ्या पाण्याची व्यवस्था सिडकोने करायला पाहिजे होती. आणि जर सिडकोने ही व्यवस्था केलेली नसेल तर या सिडकोला धारेवर धरायचं काम कुणी करायला पाहिजे होतं? इथल्या आमदारांनी करायला पाहिजे होतं. आमदारांनी जाब विचारला पाहिजे सिडको MDला.
कामोठा फोरमच्या मार्फत आज एक निर्धार मेळावा घेण्यात आलेला आहे. राजकीय वारे सगळीकडे सुरू आहे आणि तुमच्या या मेळाव्याने अनेक राजकीय पक्षांना धडकी भरलेली आहे. आम्हाला काही फोन मेसेज देखील या ठिकाणी आले. खूप चांगली सुरुवात आहे. कसं बघताय?
हा सर्व कामोठेकरांचा आशीर्वाद आहे. गेली 5 वर्ष या शहरामध्ये जे काम केलं आहे तर या सगळ्यांच्या आशीर्वादाचा लाभलेले आहेत.
भूमिका स्पष्ट करण्यासाठी आजचा हा निर्धार मेळावा होता. सभागृहामध्ये जाऊन विकास घडवायचा आणि त्यासाठी जाहीरपणे काही नावं आम्हाला जनतेसमोर आणायची होती. त्यासाठी आजचा निर्धार मेळावा घेऊन आम्ही आमचं मनोगत कामोठेकरांसमोर व्यक्त केलेलं आहे.
कामोठे फोरमच्या माध्यमातून कामोठ्यामध्ये जी निवडणूक लढली जाणार आहे की शहरात अनेक शहर, कळंबोली असेल, पनवेल भागात देखील आपल्या फोरमच्या माध्यमातून उमेदवार असणार आहेत.
ही सुरुवात कामोठे शहरापासून झालेली आहे. कामोठे शहराचं गणित हे फार वेगळं आहे आणि कामोठे कॉलनी फोरमची काम करण्याची पद्धत पण वेगळी आहे. परंतु आता याचे परिणाम इतर शहरामध्ये सुद्धा होऊ शकतात असा मला अंदाज आलेला आहे. कारण कामोठ्यामध्ये जी जिद्द आणि आम्ही काय म्हणतात एकजूट दाखवलेली आहे, रहिवाशांची एकजूट ही जी आहे त्या पॅटर्नवरती इतर शहरांमध्ये पण असं काही झाल्यास नवल वाटायला नको.
रहिवाशांची एकजूट,
धनशक्ती पुढे आपण मतदारांना काय आव्हान कराल? कारण की एकीकडे धनशक्ती आणि या सगळ्या गोष्टी चालणार आहेत, कामोठेकरांना विशेष काय आव्हान कराल?
धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. धनशक्तीचे दुष्परिणाम आम्ही गेली 20 वर्ष भोगतोय. मागच्या महानगरपालिकेला जी चूक झाली त्यामुळे या शहराचं जे काही नुकसान झालेलं आहे त्यामुळे आम्ही कामोठेकर सुज्ञ आहोत. यापुढं धनशक्ती पुढं माझा कामोठेकर झुकणार नाही. एक चांगला सुशिक्षित तरुण चेहरा, चांगली लोक सभागृहात पाठवण्याचं कामोठेकरांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे धनशक्ती पुढे झुकण्याचा प्रश्नच येत नाही.
रहिवाशांच्या लक्षात आलेलं आहे.
ही लढाई आता जनतेच्या हातातली लढाई आहे आणि जनता योग्य निर्णय मतपेटीमधून 100% व्यक्त करेल.
साहेब, कॉलनी फोरमच्या अध्यक्षा लीना गरड या सध्या शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत आणि कॉलनी फोरम देखील चालवतात. सध्या ही जी निवडणूक आहे ही शिवसेनेसोबत असेल की स्वतंत्र कॉलनी फोरम ही निवडणूक लढणार आहे?
आजचा जो मेळावा आहे हा कामोठे कॉलनी फोरमचा आहे. आम्ही सर्वजण कुठल्याही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून इथं उपस्थित नाही आहोत. लीना मॅडम या शिवसेना पक्षाच्या अधिकृत पदाधिकारी आहेत, पण त्यासोबतच शिवसेनेमध्ये जायच्या आधीपासून त्या कॉलनी फोरममध्ये आहेत आणि कॉलनी फोरमच्या त्या अध्यक्ष आहेत. त्यामुळे या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. कॉलनी फोरम म्हणून भूमिका वेगळी असेल, शिवसेना म्हणून भूमिका वेगळी असेल. आज इथं सर्वजण जी जमलेत ती कॉलनी फोरमसाठी जमलेत आणि जे उमेदवार आहेत ते कॉलनी फोरमचे उमेदवार म्हणून जनतेसमोर प्रोजेक्ट झालेले आहेत.
पण नाही, कॉलनी फोरमच्या समोर शिवसेनेचे उमेदवार असेल तेव्हा त्या लीना गरड यांची भूमिका कशी असेल?
हा, तर लीना मॅडम आपल्या समोर सांगतीलच.
आजच्या कार्यक्रमाला मॅडम का अनुपस्थित होत्या?
हा
आजच्या कार्यक्रमाला लीना गरड मॅडम म्हणजे तुमच्या संस्थापक अध्यक्ष अनुपस्थित का होत्या?
हा हा
म्हणजे
अनुपस्थिती लीना मॅडम ज्या आहेत त्यांना या कार्यक्रमाबद्दल माहिती असेल, काही कारणामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. पण खारघर कॉलनी फोरम तर्फे मुख्य समन्वयक आमचे मधु पाटील साहेब इथं उपस्थित आहेतच. आज धावपळ आहे प्रत्येकाच्या. आज तुम्ही एक समजून घ्या साहेब, आज खूप कार्यक्रम सुद्धा आहेत. आज इथं जेवढी माणसं आहेत ना ती 50% चालेल. आमचे 50% लोक कार्यक्रमामुळे येऊ पण शकले नाहीत.
Okay, thank you.
ठीक आहे.
आज कामोठे कॉलनी फोरमने उमेदवार घोषित केले, तसं खारघरमध्ये पण फोरम उमेदवार घोषित करणार का?
हो, लवकरच करणार आहोत, लवकरच करणार आहोत. आणि आपण आत्ताच विचारलेला प्रश्न होता जो मंगेशजींना की लीनाताई का नाही आल्यात आज, तर त्यांच्या घरातलं एक लग्न होतं, तर ते आज दुपारचं होतं सोलापूरला, तर ते आता रात्री 10 एक वाजेपर्यंत पोहोचतील. त्या अनुषंगाने लग्न असल्या कारणाने ते आलेल्या नाहीत.
ठीक आहे.
साहेब, काय सांगाल की आज निर्धार मेळावा घेतलेला आहात आपण. बघायला गेलं तर भाजप लाडक्या बहिणींना घेऊन चालत आहे, आपण कशा प्रकारे चालणार आहात?
नाही, तो मोठा विषय, तो वरचा विषय म्हणजे विधानसभेचा विषय होता. तो विषय आता महापालिकेत विषय अलग असतील. त्या अनुषंगाने आम्ही लोकांसाठी काम करणार आहोत आणि लोकांसाठी कामासाठी रस्त्यावर उतरणार आणि त्यांच्या घराघरात जाऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणार. त्या अनुषंगाने काम होत असेल तर लाडक्या बहीण आणि लाडका भाऊ हे सगळे बरोबरच असतील, यात काही शंका नाही.
साहेब, ही निवडणूक लढत असताना कॉलनी फोरम असे कोणते मुद्दे आहेत जे प्रभावीपणे समोर घेऊन निवडणूक लढणार आहे?
त्याच्यात हे पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, वाहतूकचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर मालमत्ता कराचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न घेऊन कॉलनी फोरम या निवडणुकीत अग्रेसर असणार आहे.
या ठिकाणी किती उमेदवार कॉलनी फोरम उतरवणार आहे? काय?
आपण बघितलं नाही, माझ्या मते बाजूलाच लावलेले बोर्ड आहेत. 11 उमेदवारांचं ऑलरेडी या इथं लावलेलं आहे आणि 11 उमेदवारांनी आपलं मनोगतही व्यक्त केलेलं आहे की आम्हाला आपण या सभागृहात पाठवावं.
2 वर्षापूर्वी खारघरला जेव्हा कॉलनी फोरमची मीटिंग झाली तेव्हा घोषित केलं होतं की 62 उमेदवार घोषित केले जातील, तर ते आता परत ती सिच्युएशन राहील की काय कमी जास्ती होतील?
हा, होऊ शकतं ना, होऊ शकतं. जसं जसं आपण आता हा पहिला निर्धार मेळावा कामोठ्यात झाला, ही सुरुवात झाली, आता आपल्याला लवकरच प्रत्येक विभागातून किंवा प्रत्येक प्रभागातून किंवा प्रत्येक नोडमधून आपल्याला विशेष त्याच्या बातम्या मिळतीलच. थोडं आपल्याला थांबावं लागेल त्यासाठी.
प्रवाहाचा प्रश्न आहे प्रॉपर्टी टॅक्स, आपण त्याच्याबद्दल लढतात. पुढे खूप लोक आम्हाला पण विचारतात की आम्हाला प्रॉपर्टी टॅक्स भरायचा की नाही भरायचा वगैरे, तर काय सांगू शकणार आपण याबद्दल? कोर्टात ही केस आहे हे मान्य आहे, तरी पण लोक विचारतात ना.
बघा, पनवेल महानगरपालिकेने जो कर लावला तो चुकीचा लावला, हे आता स्क्रीनच्या माध्यमातून सगळ्या जनतेसमोर मांडलेलं आहे. आणि त्या बाबतीत आम्ही गेली 2020 पासून पनवेल महानगरपालिकेच्या विरोधात भांडतोय. त्या बाबतीत पनवेल महानगरपालिकेच्या विरोधातल्या जो कराच्या बाबतीतल्या मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेल्या आहेत. त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टात काही याचिका पेंडिंग आहेत. त्याचबरोबर कॉलनी फोरमच्या माध्यमातून आम्ही मंत्रालयाच्या पण दारात आम्ही लोकांसाठी जात आहे. त्या माध्यमातून आता गेली जवळजवळ 250 ते 300 लोकांना ह्या 15 दिवसात आम्ही कलम 129 हे लावून त्यांचा जवळजवळ 65 ते 85% पर्यंत कर कमी केलेला आहे. म्हणजे ही लढाई थांबलेली नाहीये.
मग सगळ्यांचाच का नाही होत?
म्हणून
सगळ्यांचा तुम्ही म्हणजे बोलले ना, हा.
ते सांगतोय, म्हणून आमच्यासारखे अभ्यासू व्यक्तिमत्व त्या सभागृहामध्ये पाहिजे. त्यांना सभागृहामध्ये आता जसं तुम्हाला कळतंय की कामोठे जिल्हा परिषद मध्ये होतं ते सिडको क्षेत्र म्हणतात. अरे कायद्यामध्येच नाहीये, कायद्यामध्ये हा शब्द कुठे नसताना पनवेल महानगरपालिका जे आहे आणि जे सभागृहामध्ये होते ते असं घुसटण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी अभ्यासू म्हणून आम्ही हे आज आम्ही निर्धार केलाय. आम्हाला मालमत्ता कर साठीच पनवेल महानगरपालिकेची ही लढाई लढायची आहे आणि तिथं नगरसेवक म्हणून जर आम्ही निवडून आलो तर हा जो पनवेल महानगरपालिकेने जो लावलेला कर आहे त्यामध्ये 65% कर हा नक्कीच कमी करणार.
समजा पनवेल महापालिकेची निवडणूक झाली आणि कोर्टाचा निकाल जरी नाही लागला, समजा काही नाही लागला, तर पुढे हा लढा चालूच राहणार की चालूच राहणार?
चालूच राहणार आहे ना, लढा चालूच राहणार.
ठीक आहे.